आणि आता बातमी आहे NDTV मराठीच्या इम्पॅक्टची. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यातील बैठकीमध्ये लवासामधील धोकादायक बांधकामांसंदर्भात माहिती घेतली आहे. लवासा संदर्भात अधिकारी कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केलाय. लवासामध्ये अनेक बंगले रिकामे आहेत. लवासा परिसरात दरडी कोसळण्याचं प्रमाणही वाढलंय. लवासामधील बंगले धोकादायक स्थितीत आहेत. त्यामुळे लवासा सिटीबद्दलचा सविस्तर अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागवला आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. राहुल, खरं तर आपण पाहतोय तुम्ही ग्राउंडवर जाऊन तिथे सगळी परिस्थिती दाखवली होती आणि याच बातमीची यावेळेस मुख्यमंत्र्यांकडून दखल घेण्यात आली आहे. संपूर्ण माहिती द्या.
हो, कारण त्या बातमीनंतर एक जिल्हाधिकाऱ्याकडनं अहवाल मागवला होता, PMRDA कडनं अहवाल मागवला होता, परंतु त्या अहवालातले जे तपशील होते त्या तपशिलावरती मुख्यमंत्री अजिबात समाधानी झाले नाहीत. विशेषतः विधान परिषदेचे सभापती नीलम गोऱ्हे यांनी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न त्या बातमीच्या अनुषंगाने विचारले होते. प्रश्न असा होता की तिथे जी 65% बांधकामं आहेत जी बंद अवस्थेमध्ये आहेत त्यांची डागडुजी होत नाही, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं नाहीये आणि अलीकडे वायनाडमध्ये जशी घटना घडली तशी जर घटना घडली, जसे 3 बंगले खाली घसरत पडले तर तशी परिस्थिती निर्माण होईल का, तर त्याच्यावरती समाधानकारक उत्तर देता आलं नाही. आणि म्हणून मग जिल्हाधिकारी असतील, PMRD असेल, ह्या सगळ्यांना एक सविस्तर अहवाल लवासामध्ये जा आणि तो सादर करा अशा पद्धतीच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. विहित मुदतीत तो अहवाल सादर करायचा आहे. आपण निश्चित म्हणू शकतो की NDTVने जो एक महत्त्वाचा प्रश्न महाराष्ट्रासमोर आणला त्याची ही सर्वात मोठी इम्पॅक्टफुल अशी गोष्ट आहे.
निश्चितच, त्यामुळे आता पुढे काय कार्यवाही केली जाते हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.